पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषण सुरू करणार. हिशोब चुकता करण्याची वेळ आली आहे. आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करा, अन्यथा सरकारला भयंकर आंदोलन बघावे लागतील, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. आता खरी मजा येईल. हिसाब चुकता करण्याची वेळ आली आहे. होऊ दे आता. पहिले तर दुसऱ्यावर ढकलत होता ना, मी विरोध करत नाही. मी द्या म्हणत असे म्हणतो. आता कळेल आरक्षण देतो की नाही ते, या शब्दात मराठा आरक्षणाचे नेतृत्व करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला आहे. मनोज जरांगे पाटील परभणी दौऱ्यावर आहेत आणि मनोज जरांगे परभणीत सूर्यवंशी कुटुंबियांशी तर मस्साजोगमध्ये संतोष देशमुख कुटुंबियांशी सत्वनपर सत्वनपर भेट घेणार आहेत. कोणाचाही बाप येऊ द्यात, हे मॅटर मी दाबू देणार नाही. कुटुंबियाला न्याय मिळेपर्यंत मी झटणार हटणार नाही आणि सरकारला एकमेकांना मोबाईलचे फोन केलेले तपासायला एवढे दिवस लागतात का, अशी विचारणा मनोज जरांगे पाटील यांनी केली. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आम्ही अंतरवालीमध्ये आमरण उपोषण सुरू करणार आहोत. मराठा आरक्षणासाठी लढा देणार आहे. आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करा, अन्यथा सरकारला भयंकर आंदोलन बघावे लागतील. राज्यभरातील मराठ्यांनी अंतरवालीकडे यायचे आहे आणि मराठ्यांची ताकद पुन्हा एकदा दाखवावा. सर्वांनी स्वतः हा एक मेसेज सोशल मीडियावर पोस्ट करा. हे आंदोलन गरीब मराठ्यांनी हातात घ्यायचे आहे, असे आदेश मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी बोलताना दिले. दरम्यान माझे गाव माझी जबाबदारीप्रमाणे आपणच आपल्या गावात बैठका करायच्या आहेत. सर्वांनी पत्रिका छापायच्या, प्रत्येक घरावर घरात जाऊन आमंत्रण द्यायचे. पंचवीस जानेवारीला मी कोणती कोणीही तारीख लग्नाची तारीख धरू नये, अशी सूचना देत मनोज जरांगे पाटील यांनी केली. तसेच मराठा आरक्षणाचा विषय मिटला की शेतमालाला भाव हे कसे देत नाही तेही बघतो आणि धनगर आणि मुस्लिम आरक्षण कसे मिळत नाही तेही पाहणार, असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी दिले आहे.